कशा आहेत मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे जे तुम्ही बघत असणार माझ्या बॅकग्राऊंडला काय आहे, जे पूर्ण आहे लेहंगा. हे जे आहे पूर्ण लेहंगा काउंटर. लेहंगा काउंटरमध्ये तुम्हाला आज पूर्ण व्हेरायटी कलेक्शन जे पण आहे मी तुम्हाला दाखवणार आहे. लेहंगाचे जे पण कलेक्शन आहेत ते सगळे जे पार्टीवेअर लेहंगा येतात, जे वेडिंग कलेक्शनमध्ये लेहंगा येतात ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर वेडिंग कलेक्शनमध्ये मी हा व्हिडिओ का बनवला असेल तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, की का की आता ते जे येणार आहे ते लग्न सीझन येणार आहे, म्हणून मी तुम्हाला आज हे कलेक्शन दाखवत आहे लेहंगा कलेक्शनमध्ये. तर लेहंगा कलेक्शनमध्ये मी जे दाखवणार आहे खूप सारे व्हेरायटीज आता आले आहे नवीन नवीन, जे पिकॉक जे प्रिंट असते, जे हँडवर्कचं काम केलं गेलं आहे पिकॉकमध्ये, तर ते मी तुम्हाला व्हेरायटी दाखवणार आहे. तुम्ही बघत असणार, सॉरी तुम्ही बघत असणार तर ही जे पिकॉकची पूर्ण याच्यावरती हँडवर्क केलं गेलेलं आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला लाईट कलर चार्टमध्ये हे कन्सेप्ट भेटत आहे. आणि तुम्ही बघत असणार किती सुंदर असं याचं वर्क केलं गेलेलं आहे. आणि त्याचे फ्लेअरची गोष्ट करू मित्रांनो तर हे साटिनमध्ये दिलं गेलेलं आहे. हा लेहंगा जो आहे पूर्ण नेटमध्ये वर्क केलं गेलेला आहे आणि त्याच्यामध्ये कॅनकॅन तुम्ही बघत असणार, याच्यात पूर्ण कॅनकॅन तुम्हाला दिलं गेलेलं आहे आणि हे छोटं कॅनकॅन असं तुम्हाला सगळे फ्रेल्स दिले गेलेले असतात. आणि कलेक्शनची गोष्ट करू तुम्हाला खूप सारे कलेक्शन मी दाखवणार आहे. हे जे मी तुम्हाला दाखवलं आहे पूर्ण पिकॉकमध्ये आणि लाईट कलर चार्टमध्ये असे खूप सारे लेहंगे वेगवेगळे येतात. मी त्याचा दुपट्टा मी दाखवणार आहे. खूप छान असा त्याचा बॉर्डर आहे आणि वर्कची गोष्ट करू त्याच्यामध्ये तुम्हाला मल्टी वर्कमध्ये याचा पूर्ण बॉर्डर भेटणार आहे आणि त्याच्यामध्ये छान असं वर्क केलं गेलेलं आहे छोट्या प्रिंटमध्ये. अशा टाईपचं त्याच्यामध्ये तुम्हाला हे ब्लाऊज भेटणार आहे साटिनमध्ये आणि त्याच्यामध्ये नेट सुद्धा तुम्हाला भेटतं. हे तुम्ही बघत असणार अस्तर सहित तुम्हाला हे कन्सेप्ट भेटत असतं. हे जे पॅटर्न आहे हे नेक पॅटर्न आहे, हा पूर्ण नेक मागचं बॅक पॅटर्न आणि जे पुढचं पॅटर्न असतं हे पूर्ण तुम्हाला रेडी होऊन येतं. तुम्हाला फक्त टिचिंग वगैरे करायची असते. असं खूप सारे कलेक्शन तुम्हाला भेटून जातात. आणि जे आपले महाराष्ट्रामध्ये चालतात ते आहे बनारसी पॅटर्न आणि त्याच्यामध्ये पूर्ण सरोस्की वर्क केलं गेलेलं आहे. तुम्ही बघत असाल तुमच्या समोरच मी हा पीस ओपन करत आहे. अगदी सुंदर रेड कलरमध्ये तुम्हाला हे भेटून जातं आणि हा दुपट्टा त्याचा भेटणार आहे. दुपट्टा पण मी तुम्हाला ओपन करून दाखवणार आहे. आधी मी तुम्हाला लेहंगा दाखवणार आहे. अगदी सुंदर असा याचा पॅटर्न आहे, रेड कलर कॉम्बिनेशन आणि ग्रीन त्याचा कॉम्बिनेशन दिला गेलेला आहे, अगदी सुंदर आहे. अशा कलेक्शन तुम्हाला बघायचं असेल अजूनही तर तुम्ही स्क्रीनवरती नंबर दिला गेला आहे त्याच्यावरती Call करा, मेसेज करा आणि जे पण काही कलेक्शन बघायचं असेल तर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कुठले कलेक्शन बघायचं आहे, तर आम्ही तुम्हाला नक्कीच गायडन्स करू. हे अशा प्रकारे तुम्हाला भेटून जातं. आणि हा पूर्ण येतोय तुम्हाला बनारसी दुपट्टा. बनारसी दुपट्टा हे जी व्हेरायटी आहे पूर्ण आपली महाराष्ट्रामध्ये चालणारी व्हेरायटी आहे. आणि तुम्ही बघत असणार जे हे फ्लावर केलेलं आहे ते असं वाटतंय एकदम उठून की जसं की याच्यावरती वर्क केलेलं आहे, पण मित्रांनो हे वर्क नाही आहे, हे पूर्ण तुम्हाला प्रिंटेड भेटणार आहे. अगदी सुंदर तुम्हाला कलेक्शन भेटणार आहे. आणि ही जी व्हेरायटी आहे अगदी सुंदर आहे. हा पण लाईट कलर चार्टमध्ये तुम्हाला भेटणार आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्ही बघत असणार पूर्ण जे आहे याच्यामध्ये फ्लावर्स दिलं गेलेला आहे, छोटा असा फ्लावर्स केला गेलेला आहे, अगदी सुंदर याचा पॅटर्न आहे आणि पूर्ण नेटमध्ये वर्क केलं गेलेलं आहे आणि पूर्ण हेवी लुकमध्ये हा कन्सेप्ट दिसत असतो. तर हा कलेक्शन पण मी तुम्हाला आणखी वेगळा दाखवणार आहे ओपन करून की तुम्हालाही बघायला समजेल की याचा पॅटर्न कसा आहे, याचा लुक कसा आहे. अगदी सुंदर असा आहे. हे जे फॅब्रिक आहे हे सिल्क फॅब्रिकमध्ये तुम्हाला पूर्ण पॅटर्न खालचा दिला गेलेला आहे आणि हे जे आहे पूर्ण नेटमध्ये तुम्हाला दिलं गेलेलं आहे. हा अगदी युनिक पॅटर्न तुम्हाला भेटत आहे. आणि तुम्हाला दुपट्ट्याची गोष्ट करू तर दुपट्टा अगदी सुंदर आहे, बेबी पिंक कलरमध्ये हा तुम्हाला भेटून जातो. आणि त्याच्याबरोबर हे तुम्हाला मी दाखवणार आहे ब्लाऊज पीस. हे बघा, हे तुम्हाला भेटत आहे पूर्ण हँडवर्क सिल्वर जे कलरमध्ये पूर्ण वर्क केलं गेलेलं आहे आणि त्याचं हे पूर्ण बुट्ट्या कन्सेप्टमध्ये ब्लाऊज दिलं गेलेलं आहे. असे खूप सारे व्हेरायटीज तुम्हाला भेटून जातात. तर हे सगळे कलेक्शन मी तुम्हाला दाखवत आहे कारण कमेंट्समध्ये खूप सारे कमेंट्स आले होते की लेहंग्याचे पण व्हिडिओज तुम्ही बनवा. तर आज मी विचार केला की आज आपण आपल्या मित्रांना जे आहे ते लेहंगाचं कलेक्शन दाखवूया. हे पण तुम्हाला एकदम हेवी लुकमध्ये भेटणार आहे. लेहंगा व्हाईन कलरमध्ये तुम्हाला भेटणार आहे. आणि लुकची गोष्ट करू मित्रांनो, इतका सुंदर असा याचा लुक आहे ना, पूर्ण जाल कन्सेप्टमध्ये याच्या पूर्ण बारीकीने काम केलं गेलं आहे आणि गोल्डन जरीचं याचं काम केलं गेलेलं आहे, धाग्याचं पूर्ण काम आहे, पूर्ण याच्यामध्ये स्टोन केले गेलेले आहेत. आणि जो खालचा पॅटर्नची गोष्ट करू तर तुम्हाला एकदम हेवी लुकमध्ये हा भेटणार आहे. आणि प्रिंटची गोष्ट करू, इतकी सुंदर अशी प्रिंट आहे, हिचा जो घातल्यानंतर लुक येणार आहे अगदी सुंदर याचा लुक येणार आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला can can वगैरे सगळं तुम्हाला त्याच्यामध्येच सेट केलेलं असतं. आणि दुपट्टा तुम्हाला कंट्रास्टमध्ये दुपट्टा भेटणार आहे, जो व्हाईन आणि बेबी पिंक कलरमध्ये हा दुपट्टा भेटणार आहे. दुपट्टा बघत असेल अगदी सुंदर असा दुपट्टा आहे आणि त्याच्यामध्ये हँडवर्क केलं गेलेलं आहे गोल्डन जरीमध्ये आणि कंट्रास्टमध्ये तुम्हाला भेटणार आहे. आणि त्याची ब्लाऊजची गोष्ट करू, अगदी हेवी ब्लाऊज आहे. त्याचं वाव किती सुंदर असा याचा लुक आहे, तुम्ही बघत असाल मित्रांनो. तर ही व्हेरायटी तुमच्या शॉपमध्ये नक्कीच ठेवू शकतात, कारण आता हा सगळं चालतच आहे लग्न सीझन, तर तुम्ही तुमच्या शॉपमध्ये नक्कीच ठेवा. आणि एखादी डम्मी वगैरे नाही तर त्याला तुमच्या शॉपच्या बाहेर तुम्ही हँगिंग करू शकतात. आणि जे ब्रायडल कलेक्शनमध्ये आहे मी तुम्हाला हाच दाखवणार आहे. एकदम तुम्हाला सुंदर असा याचा हेवी लुक आहे, जे लग्नामध्ये यू घालू शकतो आपण. अगदी नवरीसाठी आपण हा कन्सेप्ट ठेवू शकतो. अगदी सुंदर असा याचा पॅटर्न दिला गेलेला आहे. तुम्ही बघत असणार एकदम हेवी लुक याचा केला गेलेला आहे आणि पूर्ण हा जो पॅटर्न दिला गेलेला आहे हा पूर्ण वेल्वेटवरती पूर्ण वर्क केलं गेलेला आहे. जे तुम्हाला रेड कलरचं दिसणार असणार हे पूर्ण वेल्वेट आहे, इम्पोर्टेड फॅब्रिक हे बनवलं गेलेलं आहे आणि असे खूप सारे व्हेरायटीज तुम्हाला भेटून जातात. आणि जे बेल्ट पॅटर्न आहे तो पण अगदी सुंदर आहे. त्याच्यामध्ये जाल प्रिंट त्याच्यामध्ये दिली गेलेलं आहे, पूर्ण गोल्डन जरीचं काम केलं गेलं आहे आणि पूर्ण बारीकीचं याच्यामध्ये स्टोनचं काम केलं गेलेलं आहे. अजूनही खूप सारी तुम्ही व्हेरायटी बघत असणार. हे सगळे आम्ही एकदम डेकोरेट करून ठेवलेलं आहे, कारण कस्टमर येतात तर त्यांना खूप छान वाटलं, अट्रॅक्टिव्ह वाटतं की किती छान छान याच्यामध्ये व्हेरायटी. तसं तुम्ही पण तुमच्या शॉपमध्ये असे डेकोरेट करू शकतात. आणि तुम्ही बघतच असणार माझ्या त्या साईडला पण अगदी सुंदर डम्म्या हा ठेवलेल्या आहेत आणि त्याच्यावरती जे लेहंगे वेअर केलेले आहेत अशा प्रकारे पण तुम्हाला वेअर केलेले लेहंगे भेटून जाणार. लाईट कलरमध्ये, डार्क कलरमध्ये, मरून, रेड, जे पण कलेक्शन तुम्हाला बघायचं असेल मित्रांनो तर तुम्हाला स्क्रीनवरती नंबर दिला गेलेला आहे आणि तुम्ही मेसेज करू शकता, Call करू शकतात आणि तुमच्या मित्रांना हे शेअर करू शकतात. आणि जर का तुम्ही हे कलेक्शन घेऊन जात आहेत तर हे कलेक्शन तुम्ही स्टेटस वगैरे ठेवू शकतात. तुम्ही इंस्टाग्राम, फेसबुक वगैरे यूज करत असणार तर तुम्ही त्याच्यामध्ये जे हे व्हिडिओ आहेत ते ठेवू शकतात, कारण कस्टमरांना सुद्धा माहिती पडणार की तुमच्याकडे तुमच्या शॉपमध्ये किंवा तुम्ही घरून सुद्धा करत असणार तर ते जे कस्टमर असणार त्यांना माहिती पडणार की तुमच्याकडे ही व्हेरायटी आहे. तर तुम्ही काही नाही तर काही काहीतरी आपण करू शकतो आणि थोड्याच थोड्याच अमाऊंटमध्ये आपण बिझनेस स्टार्ट करू शकतो मित्रांनो. तर हे असं नाही आहे तुम्ही फक्त लेहंगाची व्हेरायटी ठेवू शकतात, खूप सारी व्हेरायटी तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची ठेवू शकता तुमच्या शॉपमध्ये. तर जे पण काही तुम्हाला कलेक्शन आणखी बघायचं असेल तर तुम्ही नक्कीच नक्कीच कमेंट करा आणि त्याच्यावरती नक्कीच सांगा की तुम्हाला पुढचा व्हिडिओ कुठला बघायचा आहे, कारण जे पण आम्ही कलेक्शन आपल्याकडे येत असतं अजमेरा फॅशनमध्ये तर ते आम्ही तुम्हाला दाखवतच असतो. तर अजूनही मी तुम्हाला सांगणार आहे की मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्कीच नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.